आगामी खरीप हंगामापूर्वीच रासायनिक खतांच्या भावात मोठी वाढ झाल्यानं शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसणार आहे. त्यामुळे शेतमालाच्या उत्पादन खर्चातही वाढ होणार आहे.
शेतीसाठी रासायनिक खतांचा वापर जवळपास अनिवार्य झाला आहे. त्यामुळे शेतीच्या उत्पादन खर्चात रासायनिक खतांच्या किमती महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यात गेल्या काही वर्षात सततची वाढच होत असल्यानं शेतकऱ्यांचं गणित बिघडत असल्याची स्थिती आहे. जिल्ह्यात खरीपाची पेरणी जून महिन्यात होत असली तरी मे महिन्यापासूनच खतांची खरेदी सुरू होते. त्यामुळे खतांची आतापासूनच मागणी होते आहे. अशातच रासायनिक खतांच्या भावात मोठी वाढ झाल्यानं शेतकऱ्यांना आर्थिक झळ सोसावी लागणार आहे. मिश्र खते, सुपर पोटॅशच्या भावातही मोठी वाढ झाली असून डिझेलचे दर वाढल्यानं ट्रॅक्टरच्या आधारे होणाऱ्या आंतरमशागतीच्या खर्चातही वाढ झाली आहे. ट्रॅक्टरनं होणाऱ्या नांगरणीच्या खर्चात प्रति एकर तीनशे रुपयांपर्यंत वाढ, खोल नांगरणीचा खर्च दोन हजार रुपये प्रति एकरवर पोहोचला आहे. इतरही खर्चात वाढ झाल्यानं शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चात मोठी वाढ झाली असून यंदाचा खरीप हंगाम शेतकऱ्यांसाठी मोठी आर्थिक कसरत करणारा ठरणार आहे. या हंगामात शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका सहन करावा लागण्याची शक्यता आहे.